आज आपण ओल्या तुरीच्या दाण्याची कचोरी कशी करायची ते बघणार आहोत. ही कचोरी अतिशय कुरकुरीत खुसखुशीत होते. तर बघू शकता मस्त अशी ही कुरकुरीत झालेली आहे. यामध्ये आपण जरासुद्धा मैदा न वापरता ही कचोरी बनवणार आहोत, त्यामुळे ही तेलकट होत नाही आणि चविष्ट पण होते. तर अशी ही कचोरी तुम्ही सकाळी नाश्त्यामध्ये बनवू शकता. तर बघा यामधला मसाला पण मस्त असा चिटकलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला यासोबत खाण्याकरिता मस्त चटणी पण बनवायची आहे. तर बघू शकता मस्त आपली ही खुसखुशीत अशी कचोरी झालेली आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशी चविष्ट कुरकुरीत खुसखुशीत अशी क कचोरी आपल्याला करायची आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी कचोरीला लागणारं पूर्ण साहित्य काढून घेतलेलं आहे आणि तुरीच्या शेंगामधले हे दाणे काढून घेतलेले आहे. हे दाणे रात्रीच आपल्याला काढून घ्यायचे आणि रात्री फ्रीजमध्ये ठेवायचे आहे. फ्रीजमध्ये ठेवताना हे खुले ठेवायचे नाही, एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवायचे म्हणजे काळे पडत नाही. हे तसे ठेवले तर लवकर त्याचा कलर बदलतो. तर बघा मी इथे पूर्ण मसाले काढून घेतलेले आहे आणि सर्वात आधी आपल्याला हे दाणे भाजून घ्यायचे आहे. तर आपण कढईमध्ये हे दाणे मस्त असे भाजून घेऊया. यामध्ये थोडं तेल टाकून भाजायचे. असे भाजले तर जास्त कडक होऊ शकते, त्यामुळे यामध्ये थोडं तेल टाकायचं. तर अगदी दोन चमचे तेल टाकायचं आहे आणि मस्त असे भाजून घ्यायचे. जास्त कडक भाजायचे नाही, थोडा याला डाग पडेपर्यंत भाजायचे आहे. हे दाणे पूर्ण भाजून झालेले आहेत, तर आपण काढून घेऊया आणि एका ताटामध्ये हे थंड करायला ठेवायचे आहेत आणि थंड झाल्यावर आपल्याला हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. इथं मी नऊ दहा पाकळ्या लसूण आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये एक चमचा जिरं टाकायचं आणि हे वाटण बनवून घ्यायचं आहे. तर बघा आपलं वाटण तयार झालेलं आहे आणि दाणे पण मस्त असे थंड झाले. तर हे आपण मिक्सरला लावून बारीक करून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण दाणे टाकून घेऊ. दाणे बारीक करताना यामध्ये पाणी टाकायचं नाही, पाणी न वापरता आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहेत. तर बघा आपले दाणे व्यवस्थित असे बारीक झालेले आहेत. यामध्ये एकही दाणा ठेवायचा नाही, नाही ते कचोरी करताना ती फुटू शकते. तर दाणा असेल तर तो काढून घ्यायचा. अशा पद्धतीचं वाटण बनवून घ्यायचं आहे. जास्त बारीकही नाही आणि जास्त जाड पण नाही. तर असं मी पूर्ण हे वाटण करून घेतलेलं आहे. गॅसवर कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये थोडं तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडं जिरं आणि थोडी मोहरी टाकायची आणि मी इथे एक मोठा बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, तो यामध्ये टाकायचा. कांदा थोडा लालसर भाजून घ्यायचा आहे. थोडा लाल झाला की यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण जिऱ्याचं वाटण आपण बनवलं ते यामध्ये टाकायचं आहे आणि याला थोडं परतवून घ्यायचं आहे. हे पण आपलं वाटण परतून झालेलं आहे. यामध्ये एक चमचा सोप टाकायची, दोन चमचे धना पावडर घेतलेली आहे ती टाकायची आहे, एक चमचा हळद टाकायची, एक चमचा तिखट टाकायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. अर्धा चमचा जिरा पावडर, एक चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर हे सर्व आपण मस्त यामध्ये भाजून घेऊयात.
थोडं भाजून झालं की यामध्ये अर्धी वाटी बेसन टाकायचं आहे. बेसन पण आपल्याला या मसाल्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. बेसन आपलं मस्त खमंग असं यामध्ये भाजून झालेलं आहे. तर याचमध्ये आपल्याला वाटून घेतलेले दाणे ते टाकायचे आहे. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर यामध्ये थोडी कोथिंबीर टाकायची आहे आणि मी इथं अर्धी जुडी मेथीची घेतलेली आहे, ती मस्त धुवून बारीक चिरून घ्यायची आणि यामध्ये टाकायची आहे. तुम्हाला मेथी आवडत नसेल तर तुम्ही टाकू नका, नाही टाकली तरी चालेल. मेथी टाकल्यावर हा मसाला आपला थोडा ओलसर होतो आणि खायला पण ती खूप चविष्ट लागते आणि मसाला दिसायला पण खूप छान दिसतो. असा थोडा चिकट मसाला झाला की आपला हा मसाला कचोरीमधून गळत नाही, तर व्यवस्थित कचोरीला चिटकून राहतो. तर आपला हा मसाला तयार झालेला आहे. तर मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि हा मसाला आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत आपण कचोरीचा गोळा मळून घेऊया. इथं मी चार वाटी गव्हाचं पीठ घेतलं. वजनाने म्हटलं तर हे पीठ पाचशे ग्रॅम पीठ आहे आणि त्याच वाटीने आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे, म्हणजे शंभर ग्रॅम यामध्ये रवा घेतला. रवा घेतला की आपल्या ह्या कचोऱ्या मस्त अशा खुसखुशीत होतात आणि तेलकट होत नाहीत. आणि अर्धी वाटी आपल्याला बेसन घ्यायचं आहे. चवीपुरतं यामध्ये मीठ टाकायचं. एक चमचा ओवा घ्यायचा आहे, मस्त असा हातावर चोळून यामध्ये टाकायचा, म्हणजे याचा कचोरीचा स्वाद पण खूप छान येतो. आणि मी इथं तेल गरम करून घेतलेलं आहे, तर चार चम्मच तेल आपल्याला यामध्ये टाकायचं आणि मस्त हे मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण पिठाला छान असं तेल चोळलं गेलं पाहिजे. तर असं व्यवस्थित हे पीठ चोळून घ्यायचं आहे. तर बघा आपलं पीठ सर्व व्यवस्थित असं चोळून झालेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. हा गोळा मळताना पाणी थोडं थोडं वापरायचं, एकदम पाणी टाकायचं नाही. तर हा आपला गोळा मस्त असा मळून झालेला आहे. तर घट्टसर असा गोळा तयार झालेला आहे. तुम्ही याला जोर लावून असा दाबू शकता, इतका आपल्याला घट्ट गोळा असा मळायचा. असा घट्ट गोळा मळला की आपली कचोरी तेलकट होत नाही आणि मस्त अशी खुसखुशीत होते. तर आपल्याला हे पाच मिनटं मुरू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये सात आठ लसूण पाकळ्या, पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि थोडी कोथिंबीर घ्यायची. तीन चार चम्मच डाळव्याचे फुटाणे टाकायचे आहे आणि तीन चार चम्मच भाजलेले शेंगदाणे टाकायचे. एक चमचा जिरं टाकायचं आहे. अर्ध लिंबू यामध्ये पिळायचं. गोड आंबट अशी ही चटणी खूप छान लागते खायला. आणि आंबट टाकल्यामुळं थोडं साखर टाकायची, तर एक चमचा साखर, चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडं पाणी टाकायचं आणि मिक्सरला मस्त हे वाटून घ्यायचं आहे. तर आपली ही चटणी तयार झालेली आहे. याला थोडा तडका मारून घ्यायचा आहे. तर मी इथं गरम तेल करून घेतलं, त्यामध्ये कढीपत्त्याची पानं, जिरं, मोहरी टाकायची आणि यावर मस्त हा तडका टाकायचा आहे. तर आपली ही चटणी मस्त कचोरीबरोबर खायला तयार झालेली आहे. कचोरीचं पीठ पण आपलं मस्त मुरलेलं आहे. तर थोडं मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपण रवा टाकला तो पण मस्त मुरला आणि याचा थोडासा गोळा तोडून घ्यायचा आणि हातावर मस्त याची एक वाटी करून घ्यायची आहे. तर सारण भरण्याकरिता आपण मस्त अशी मोदक बनवतात त्याप्रमाणे याची वाटी करून घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे.
तुम्हाला यामध्ये मसाला किती भरायचा त्याप्रमाणे तुम्ही भरू शकता. तर बघा अशा पद्धतीने थोडं दाबून घ्यायचं आहे. नंतर याच्या कड्या अशा थोड्या चिटकवून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता, तर अशा पद्धतीने पूर्ण याला असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे हे फुटत नाही. आणि व्यवस्थित असं हातावरच याला थोडं लांबवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हातावर पण कचोरी बनवून घेऊ शकता. तर ही कचोरी अशी फुटत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही कचोऱ्या करू शकता किंवा तुम्ही लाटून पण घेऊ शकता. तर इथं थोडासा गोळा घ्यायचा आणि थोडं लाटून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने थोडं लाटून घ्यायचं आणि यामध्ये मसाला भरायचा आहे आणि याच्या कडा आपल्याला चिटकवून घ्यायच्या आहे. तर बघा हे असं थोडं चिटकवून घ्यायचं आहे. तर हे व्यवस्थित चिटकवायचं, म्हणजे इथेच आपली ही कचोरी फुटणार नाही. आणि कचोरी लाटताना ही व्यवस्थित लाटायची, एकदम असं बेलण्याने दाबून लाटायचं नाही, तर थोडं थोडं हलक्या हाताने दाबायचं आणि दोन्ही बाजूने आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. तर बघू शकता अगदी हलक्या हाताने आपल्याला ही लाटायची, तर ही कचोरी आपली फुटत नाही. तर अशा पद्धतीने ह्या कचोऱ्या बनवायच्या आहे. इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल पण आपलं मस्त गरम झालेलं आहे आणि यामध्ये आपल्याला ह्या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहे. सुरुवातीला मस्त असं तेल गरम करून घ्यायचं, नंतर गॅस कमी करायचा. कमी गॅसवर आपल्याला ह्या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहे. फुल गॅस केला तर जास्त तेल गरम होतं आणि जास्त गरम तेलामध्ये कचोऱ्या नरम पडू शकतात आणि मग त्या तेलकटही होतात. तर अशा पद्धतीने ह्या कचोऱ्या तळून घ्यायच्या. तर दोन्ही बाजूनी मस्त अशी लालसर होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर गॅसवर लक्ष ठेवायचं, म्हणजे गॅस आपला कमीच ठेवायचा आहे. तर बघू शकता मस्त अशी ही कचोरी फुगलेली आहे आणि इथे आपण पूर्ण कचोऱ्या तळून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता ही कचोरी तेलकट झाली नाही, तर मस्त असं याला तेल पण सुटलेलं नाही. अशा ह्या कोरड्या आपल्या कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. आणि इथे बघू शकता तुम्ही मस्त अशी कुरकुरीत खुसखुशीत आपली ही कचोरी झालेली आहे. तुम्ही ह्या कचोऱ्या एक घंटाही ठेवल्या तरी नरम पडणार नाहीत आणि मस्त अशा ह्या खुसखुशीत राहतात आणि चविष्ट पण झालेल्या आहेत. यामधला मसाला पण मस्त असा व्यवस्थित चिटकलेला आहे, मसाला पण यामधला गळणार नाही. तर अशा पद्धतीच्या तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.